नमस्कार, आपण पाहताय न्यूज इम्पॅक्ट. सांगली जिल्ह्यातील विटा शहरात आज रोजगाराच्या संधीचा मोठा महोत्सव रंगला. पंडित दीनदयाळ उपाध्याय रोजगार मेळाव्याला विद्यार्थ्यांचा आणि कंपन्यांचा उत्स्फूर्त प्रतिसाद मिळाला. चला पाहूया या रोजगार मेळाव्याचा खास आढावा. विटा येथे पंडित दीनदयाळ उपाध्याय रोजगार मेळावा यशस्वीने पार पडला. 10पेक्षा अधिक नामांकित कंपन्यांचा सहभाग, 200पेक्षा अधिक पदांसाठी उमेदवारांची उपस्थिती. सहाय्यक आयुक्त इनुजा शेख यांनी शासनाच्या योजनांची दिली माहिती. आमदार सुहास बाबर यांचा विद्यार्थ्यांशी संवाद, उपलब्ध संधीचा लाभ घ्यावा असे केले आवाहन. 10वी ते पदव्युत्तर पात्रताधारकांसाठी थेट मुलाखती, अनेक युवक युवतींना रोजगाराच्या संधी. सांगली जिल्हा कौशल्य विकास विभाग आणि बळवंत कॉलेज विटा यांच्या संयुक्त विद्यमाने रोजगार मेळाव्याचे आयोजन करण्यात आले होते. शिक्षणासोबत योग्य मार्गदर्शनाचे महत्त्व पटवून देताना सहाय्यक आयुक्त इनुजा शेख मॅडम यांनी शासनाच्या विविध योजनांची माहिती विद्यार्थ्यांना दिली. तर आमदार सुहास बाबर यांनी आपल्या राजकीय व व्यावसायिक प्रवासातील आमदारपुत्र असून देखील सुरुवातीच्या काळामध्ये माहिती अभावी आलेले वेगवेगळे मनोरंजनात्मक अनुभव शेअर करत तरुणांना बदलत्या काळातील संधींचा लाभ घेण्याचे आवाहन केले. या रोजगार मेळाव्यात 10वी, 12वी, ITI, diploma, graduate आणि पोस्ट ग्रॅज्युएट उमेदवारांसाठी विविध पदांसाठी थेट मुलाखती घेण्यात आल्या. अनेक तरुणांना प्रत्यक्ष रोजगाराच्या संधी येथे उपलब्ध करून देण्यात आल्या. यावेळी आमदार सुहास बाबर, सहाय्यक आयुक्त इनुजा शेख, प्राचार्य शिवणकर सर तसेच विविध आस्थापनांचे HR managers उपस्थित होते. कौशल्य विकास विभागाच्या वतीने उपस्थित सर्व अधिकारी आणि त्यांचे सहाय्यक यांच्या संयुक्त विद्यमाने हा रोजगार मेळावा पार पडला. रोजगार निर्मितीच्या दृष्टीने महत्त्वपूर्ण ठरलेला हा उपक्रम सर्वत्र कौतुकास्पद ठरतो आहे. तरुणाईला रोजगाराच्या संधी उपलब्ध करून देण्यासाठी विट्यातील हा रोजगार मेळावा निश्चितच प्रेरणादायी ठरला आहे. पुढील काळामध्ये अशा उपक्रमांची संख्या वाढेल अशी अपेक्षा व्यक्त केली जात आहे.
मॉडेल करिअर सेंटर सांगली यांच्या आणि बळवंत महाविद्यालयाच्या संयुक्त विद्यमानाने पंडित दीनदयाळ उपाध्याय रोजगार मेळावा या कार्यक्रमासाठी या ठिकाणी उपस्थित आपल्या कॉलेजचे प्राचार्य आदरणीय शिवणकर सर, ज्यांनी आता मनोगत व्यक्त केलं ते ॲडिशनल कमिशनर आदरणीय शेख मॅडम, व्यासपीठावरचे सगळे मान्यवर मंडळी, Siddhi Wills, NS Well Solution Private Limited, Om Shri Hospital, Mars Engineering Kupwad, Shri Hospital Vita, Chinmay Agro Foods Khanapur, LIC, Viraj Keynes Private Limited, Axis Bank, Muthoot Microfin Private Limited या सगळ्या कंपनींचे HR, कार्यक्रमासाठी उपस्थित, रोजगार मेळाव्यामध्ये आणि उद्योजकता शिबिरामध्ये ज्यांनी भाग घेतला ते सगळे समोर उपस्थित, ज्यांनी लाभार्थी, पत्रकार आहेत की नाही मला माहीत नाही, पण सगळे माझ्या माता भगिनी, बंधू आणि भगिनी, तुम्ही पत्रकार म्हणून आलाय. कौशल्य विकास, स्किल डेव्हलपमेंट हा पार्ट काय असतो, तर एकच बुके 10 जणांना देणं, हे ज्याला जमलंय त्याला कंपनी लगेच हायर करतात. मला फक्त रोजगार मेळावा असं मला वाटलं नव्हतं, कदाचित रोजगार मेळावा असता तर माझी येण्याची शक्यता फार मॅडम कमी झाली असती, पण उद्योजकता मार्गदर्शन केंद्र किंवा त्यांच्यामार्फत तुम्ही काय मुलांना सांगणार आहे असं वाटल्यामुळे मी थोडंसं येण्याचा निर्णय कार्यक्रमाला घेतला होता. काही माझे अनुभव स्वतःचे मला तुम्हाला या निमित्तानं सांगायचे आहेत. मी या कॉलेजचा विद्यार्थी आहे. 11वीपासून BScच्या माझं अख्खं शिक्षण माझं इथं झालं आहे आणि कधीही लेक्चरला न बसणारा मी एकमेव मुलगा होतो कॉलेजमध्ये. माझं मॅक्सिमम वेळ सर ग्राउंडवरती जात होता, स्पोर्ट्सला रिप्रेझेंट करत होतो मी त्यावेळेला. त्यामुळं मला फक्त माझ्या सगळ्या प्राध्यापकांना विश्वास होता की हा नापास होणार नाही. मार्क्स काय फार पडत नव्हते, पण नापास होणार नाही खात्री असल्यामुळे मला कोण काय, मी समोर बसलेल्या सगळ्या मुलांना काही अनुभव मात्र माझ्या आयुष्यातले मी नक्की शेअर करणार आहे, कदाचित तुमच्या आयुष्यामध्ये तुम्हाला उपयोगी पडतील. मी पहिला प्रश्न फक्त तुम्हाला विचारणार आहे, इथं नर्सिंग झालेले किती मुलं मुली आहेत? ANM असेल, GNM असेल, BSc nursing असेल. मॅडम नोट डाऊन करा. तुम्हाला गंमत सांगतो, मी ते सगळं मार्किंग करून घेत होतो. सर, मी शिक्षण पद्धती आणि माझा स्वतःचा अनुभव तुम्हाला या निमित्तानं सांगणार आहे. 10वी पास झाल्यानंतर आर्ट्स आणि कॉमर्सला जाणं हे कमीपणाचं लक्षण मानलं जायचं पूर्वी.